SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, 1568, सत्यरतन, नाशिक वेस्ट, सिन्नर, नाशिक. प्रोप्रायटर राहुल भावसार. मोबाईल क्रमांक 8308461111, 9175236708.
मंगळवार दिनांक 26 मे रोजी सिन्नर घोटी महामार्गावरील शिवनदीच्या पुलाजवळ दुपारी 3 वाजेच्या सुमारास घोटीकडून सिन्नरकडे डांबर घेऊन येणारा टँकरवरील चालकाचा ताबा सुटल्याने सायकल व मोटरसायकलला धडक देत टँकर पलटी झाला. या अपघातात भाटवाडी येथील पोस्टमन नंदू देवराम ढमाले, वय 55 वर्ष, यांचा डांबराने होरपळून मृत्यू झाला. तर शिवडे येथील मोटरसायकल स्वार अमोल केरू चव्हाणके हे गंभीररित्या जखमी झाले. तर टँकर चालक घटनास्थळावरून पसार झाल्याची घटना घडली. सिन्नर घोटी महामार्गावरून मंगळवार दिनांक 26 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घोटीकडून सिन्नरच्या दिशेने डांबर घेऊन येणारा टँकर क्रमांक MH 46 BM 2467, तर पोस्टमन नंदू देवराम डमाळे हे सुट्टी झाल्याने सायकलवरून भाटवाडी येथे घरी जात असताना शिवनदी पुलाजवळ टँकर चालकाचा टँकरवरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या सायकल व मोटरसायकलला धडक दिल्याने टँकर पलटी झाला व भाटवाडी येथील डमाळे टँकरखाली सापडले व मोटरसायकल स्वार देखील सापडला. टँकरमधील गरम डांबर या दोघांवर पडले. त्यात डमाळे हे पूर्णतः होरपळून निघाले, तर चव्हाणके हे थोडक्यात बचावले. मात्र गरम डांबर त्यांच्यावर देखील पडल्याने तेही गंभीररित्या जखमी झाले. मात्र डमाळे यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर टँकर चालक पसार झाला. अपघाताची माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे गणेश परदेशी, विनोद टिळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांच्या मदतीने दोघांना बाहेर काढले. मृत नंदू डमाळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात पाठवण्यात आला. तर जखमी अमोल चव्हाणके यांना उपचारार्थ खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. या प्रकरणी टँकर चालकाविरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश परदेशी व विनोद टिळे करत आहेत. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.